Hi guys, welcome to my blog. तर आम्ही चाललो आहे मुंबईला. वाजले सा साडेसात, पावणे आठ वाजले असतील. तर चाललो आहे. तुम्ही पुढे बघा आम्ही कुठे चाललो आहे. तर चला, सो पार्किंग केली गाडी इथं, तुम्ही जाऊया आता. चला, तर आम्ही आलोय बाबा सर्राती सर्राती. सो आता आपण आलोय, कुठे आलोय रे? माटुंगा. हे बघ, इकडे बघ, हे हे बघ. वाव, स्टाईलच होते या बॅटिंगची. आज तिकडे घ्या जरा. ट्रेन आले, मोबाईल. तसं आम्ही सी एस टीला पोहोचलो, सी एस एम टीला. Bappa, आम्ही आलोय एवढे जण आणि अजून आहेत तिकडे. कर कर कर. मुंबईला पोहोचलोय, मुंबईला पोहोचलोय, स्टेशनच्या बाहेर पडलोय. तर चाललोय आम्ही आता मरीनला. फोटोशूट झालाय, तर चला जाऊया. Stadium, Wankhede stadium. तो आम्ही पोहोचलोय मरीन्सला, पोहोचलो फायनली. दिसणार नाही पण मरीन लाईनवरून परत आलोय इकडंच. चला आता आता आम्ही जाऊ पाय पडायला फायनली लालबागला. अरे बंद झालं. आम्ही जाऊन बसलोय ट्रेनमध्ये. वाज सव्वा बारा वाजले, आम्ही चाललोय चिंचपोकळीला. चल जाऊया. आता आम्ही पोहोचू लवकरच.
खूप वेळ लागेल, आम्ही खायला थांबलोय. ही फक्त मुख दर्शनाची आहे, चरण दर्शन नाही आहे. ही लाईन फायनली दर्शन भेटला आम्हाला, मुख दर्शन भेटला आम्हाला, खूप भारी वाटला. मोरया मोरया. जाऊया दुसऱ्या दर्शनाला. चला, कोण खायला या. आम्ही बसलोय सध्या. मजा. निर्भय कुठे आलाय? गेलाय तुझा पण मोदक खतरनाक. बाबा राजावर पोहोचलोय आम्ही.
मी बोलायची ना दोन गणपती.
तो आता आम्ही थांबलो इथे.
अरे गेट ऑफ इंडियाला जाऊ ना, गेट ऑफ इंडियाला असू दे.
मुंबईचा राजा भेटला नाही, ती खूप लांब आहे. हे तिघ जण आहेत आणि मी चौथा, आणि सगळे हरवलेत.
हे बघ बूट तुटलाय, चरण आम आमची पादुका तुटलेले आहेत.
गणपती Bappa गेला.
चरण पादुका तुटलेल्या आमच्या.
चला बघू आता. ही गर्दी बघूनच इच्छा उठते आहे. जाम खतरनाक गर्दी आहे. काय काय व्हिडिओ करता पण नाही आली मला. आता पाचवा गणपती आता चाललाय.
इधर तो अल- अलग ही स्वॅग है. Line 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 Nirbhay तो माझी वाट बघत. वा, चला आता जाऊया. आणि काय चेपून ठेवला मला इथं.
मुलं पुढे गेला काय?
नाही रे. तर चला जाऊया कुठेतरी आता फिरायला. सो हाय गाईज, आता आम्ही पोहोचलोय बालगोपाल सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये, करी रोडचा कैवारी तिथे. चला जाऊ, सो चला जाऊया आता. सहावा, I think सहावा गणपती हा. चला झालं तर आजारी जातो. वाव, Ganpati Bappa Morya. Bye guys, आता आम्ही चाललोय. अं, कुठं चाललोय आपण? अ, चाललोय कुठं? स्टेशन. कोणत्या? करी रोड. तो आता करी रोड स्टेशनला चाललोय. आणि तिकडनं जाणार कुठे आपण? तिकडे कुठे जाणार आहे? चर्चगेटला नाही जाणार? हा, Bappa बघायला जाणार तिकडे. चला जाऊया. तो आम्ही जस्ट चर्नी रोडला पोहोचलोय. सॉरी, हा चर करी रोडला पोहोचलोय. चर्नी रोडला पोहोचलोय का रोडला काय माहित नाही, पण पोहोचलोय. हा चाललोय. काय कुठे जायचं रे? विघ्नहर्ता. हा अकरावा गणपती. सो आमचं झालेलं आहे Darshan. आता दुसरा, सॉरी, अकरावा झालेला आहे. आता बघू कुठे जायचं. कुठे जायचं आता?
राहू दे.
डायरेक्ट सी एस.
आमचा बारावा गणपती, मुंबईतील पहिला गणेशोत्सव, मुंबईमध्ये सगळ्यात पहिला गणेश मंदिर. हाय गाईज, आता परत आम्ही आलो चर्चगेटला आणि परत वानखेडे स्टेडियम तुम्हाला दाखवतोय. हा बघा वानखेडे स्टेडियम. चाललोय आता, खूप थकलोय. बारा गणपती Bappa केले, अजून दोन गणपती Bappa करायचे आहेत. आणि आता चार्जिंग पण संपला आले, सो आता Blog तर सांगू शकत नाही. चला जाऊया आता. हे तिकडं तिकडं आता इकडनं चला ना, अय इकडनं चला ना. सो चला बाय बाय, भेटू थोडा उशिरात. आलेलो तर काय दिसत नव्हतं, आता बघून घ्या पोरांनो. आता पोचू. वा हे खरं तिकडं इकडं स्टेडियम, इकडे सगळं बंद आहे. पोहोचले फोर्टचा राजा ते दर्शनाला. झालं दर्शन, आता चालू दुसरीकडे. ते कुठं काय झालं काय माहिती नाही.
कोणत्या?
विनायक नमो नमः. इकडे आतमध्ये चाल ना. आईला खतरनाक
थांब, ठेव इकडे.
इथे तरी आहेत ना. वाव, गणपती Bappa, चौथावा गणपती आमचा. वाव. तर आम्ही चाललोय घरी, घरी चाललोय म्हणजे कवर वगैरे घ्यायला चाललोय. आणि पाऊस पडतोय खूप.
ते काहीतरी होता ना.
सो हाय गाईज, तर आता आम्ही ट्रेनची वाट पाहतोय. नऊ वीसची ट्रेन आहे आसनगाव आणि आम्ही मुंबईला आहेत, म्हणजे आहोत सगळेजण चौघजण आहेत आणि बाकीचे वाटतंय घरी गेली, आम्ही चौघजण वेगळं आहोत. आता ट्रेनची वाट पाहतोय आणि आलो इथं शेवटच्या डब्यावर, because आम्हाला मागे उतरायचं होता ना, मागे उतरायचे मी आम्ही मागे मागे चाललो. चला, आणि आता I think माझी चार्जिंग संपेल, सो हा Blog म्हणजे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.